नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर रविवारची वेळ आहे आणि लगेच दुपारची 11ची वेळ आहे. तर इथे आलेला आहे कोंबड्यांना गिऱ्हाईक. कोंबड्यांना गिऱ्हाईक आल्यानंतर पहिलं जे आहे तर मला बघावं लागतं की कोंबड्यांच्या पायाला बांधण्यासाठी एखादं कापड. तर कपडा मात्र मी घेतलेला होता, पण तो कपडा जो आहे तो खूपच कमकुवत होता. तर मी आलेले आहेत कोंबडा पकडण्यासाठी. तर कोंबडा पकडण्यासाठी मला 15 मिनटं गेलेले आहेत, कारण खूप कोंबडे जे आहेत तर हाती लागत नाही आता, ते त्यांच्या मागे खूप पळावं लागतं. तर एक कोंबडा पकडायला गेलं की ते ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्याला जात असतात. अशा पद्धतीने कोंबडा पकडण्यासाठी माझी खूप जास्त तारेवरची कसरत होते. तर कधी कधी मी कोंबडा नेणारे जे असतात त्यांचीसुद्धा मदत घेत असते की हा कोंबडा तुम्हाला जो आवडतो तो तुम्ही घेऊन टाका आणि तुमच्या हाताने पकडा. आणि हे शेजारचेच होते, त्यामुळे जास्त मी त्यांना म्हटले नाही आहे, कारण ते ॲक्च्युली त्यांचा आत्ताच ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे मी त्यांना म्हटले नव्हते की तुम्ही जा आणि कोंबडा पकडून आणा म्हणून. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं वजन हे 3 किलोपर्यंतचं आलेलं आहे आणि 250 रुपये किलोने मी इथे त्यांना सांगितलं होतं, पण जवळचे असल्यामुळे यांनी फोनवरती भाव ठरवून दिलेला असतो. कधी कधी हे पण भाव ठरवून देतात फोन केल्यानंतर, पण 200 रुपये किलोने हा कोंबडा इथे देण्यात आलेला आहे, कारण ते जवळचे आहेत म्हणून. आणि इथे जे आहे तर मी इथे कोंबड्याचे पाय बांधण्यासाठी जे आपल्या मक्याच्या ज्या भरड्याच्या गोण्या आहेत तर त्याला खूप चांगल्या पद्धतीचं असं जाडमधलं जे वायर असतं, वायरसारखंच आहे हे, तर दोरी आहे, तर ती दोरी जी आहे ती कोंबड्याच्या पायांना इथे मी घट्ट बांधून मग वजन करत असते. तर अशा पद्धतीने ज्यांनी कोंबडा घेतलेला आहे त्यांनी 10 अंडे पण घेतलेले आहे आणि त्यांनी दिलेले आहेत मला साधारण 700 रुपये की 600 किंवा 700 रुपये दिले होते. आता एकदम मला लक्षात नाही आहे, पण 200 रुपये किलोनी 500-600 रुपये यांनी मला दिलेले होते. तर झालेला आहे कोंबड्याचं गिऱ्हाईक आणि 500-600 रुपये जे आहेत तर ते आलेले आहेत माझ्या हातामध्ये. आणि कॅश ऑन डिलिव्हरी कॅश दिलेले आहेत त्यांनी, कॅश ऑन डिलिव्हरी नाही तर त्यांनी माझ्याकडे कॅश पेमेंट केलेला आहे, कारण बरेचसे लोक ऑनलाईन पेमेंट करत असतात. तर ऑनलाईन पेमेंटला मी यांचा नंबर देत असते. तर संध्याकाळची वेळ आहे आणि इथे होणार आहे चिकन टिक्का आणि फिश टिक्का. तर दुकानावरून यांना यायला साधारण 8 वाजले होते आणि यांनी मला 7चा टाईम दिला होता. तर 7पर्यंत मी माझं पूर्ण कोंबड्यांचं फार्मिंगचं आणि झाडझूड आवरून अद्रक लसूणची पेस्ट बनवून तयार झालेले होते. आणि मग 7चा टाईम मी तो 8चा झालेला होता. आणि हे नेहमीचंच असतं, त्यामुळे मी जास्त सिरियस नाही घेते, कारण आमचं नेहमीचं टायमिंग इकडे तिकडे होणार असतो. 6ला सांगितलं की मी 7च समजते आणि 7ला सांगितलं की 8 समजत असते. तर छान असा फिश टिक्का जो आहे तर फिश थोडेसेच आणलेले होते, फिश यांच्यापुरते आणलेले होते हे आणि बाबा दोघांपुरते फिश होते. बाकी मुलांसाठी जो तो चिकन टिक्का बनणार होता, मुलांना खूप आवडतो चिकन टिक्का, पण ते खूप तळीव पदार्थ आहेत आणि वातावरणसुद्धा तळण्यासारखं नव्हतं. पण खूप दिवसांपासून घरामध्ये जो टिक्का आहे, महिना झाला असेल तर झालेला नव्हता. तर इथे चिकन टिक्का देखील मी बनवला होता. आणि इथे मालेगावचे मसाले आणलेले होते, कारण मागच्या 2 आठवड्यापूर्वी हे मालेगावला गेले होते आणि तिथनं खूप छान असे मसाले ते घेऊन आलेले होते. तर मालेगावचे जे मसाले आहेत तर त्यांनी खूप मस्त असं चिकन आणि फिश झालेले आहेत. अंश इथे मध्येच आम्हाला त्रास देत असतो आणि खूप छान असे नाटक करत होता अंश, तर आम्ही खूप हसायचो अंशला. आणि अंश म्हणजे आमच्या फॅमिलीतला एक खूप असा एन्जॉय मिळतो आम्हाला अंशमुळे. तर मी जसं जसं फोटोला उभी राहील तर तसं तसं तो तोंड वगैरे असं करून पोज देत होता आणि आम्ही त्यातले बरेचसे फोटो डिलीट केले आहेत, कारण ते खूप फनी फोटो आहेत आमच्या दोघांचे.
बघावं लागेल, मी नाही लक्ष दिलं बाई. हे वापरतो ना, हे तेल चांगलं आहे ना, हे तेल चांगलं आहे ना.
आणि अशा पद्धतीने फिशला मसाला लावून घेतलेला आहे. फिशला जो आहे ना फक्त टिक्क्याचाच मसाला लावला आहे, कारण बाबांना जे आहे ते जास्त तिखट खायचं नाही आहे आणि त्यामुळे फिक्का बनवायचा आहे हे.
थोडा दिवस नवीन घेऊस तर.
आणि बाबांचे 3-4 पीस तळल्यानंतर मग यांच्यासाठी पुन्हा यामध्ये मसाला ॲड करायचा आहे.
हा
खूप जास्त वेळ मी ते मॅरिनेट करून घेणार नाही आहे, कारण 8 वाजता आल्यानंतर मी किती वेळ बघणार आहेत मुलांना, तर चिकन बघितला बघितला लगेचच खायची इच्छा होत असते. तर मग मी एकीकडे मॅरिनेट व्हायला आपला मसाला वगैरे आहे, टिक्का वगैरे चिकन धुवून घेतलं, लगेच मसाला लावायला घेतला. इकडे मी चिकन धुवायला घेतलं होतं, त्याच टायमिंगला मी इकडे कढई पण गरम करायला ठेवली होती आणि तेल टाकून, म्हणजे तेल पण तापेल. आणि इकडे मॅरिनेट झाल्या झाल्या लगेच मी तळायला घेतलं होतं. अगदी जास्त वेळ मी थांबतच बसले नव्हते, कारण काय होतं 9 वाजले होते मला पूर्ण तळता तळता हे चिकनचे पीस. तर अशा पद्धतीने फिश टिक्का खूप छान झाला होता, त्याच पद्धतीने चिकन टिक्का देखील तितकाच छान झाला होता. तर इथे मी आहे तर पूर्ण मॅरिनेट करून घेतलेला आहे आणि अक्का जे आहे तर बाबांसाठी पीस अगोदर तळून घेणार आहे, कारण त्यांना जेवायला द्यायचं आहे आणि जेवायला मात्र अक्कांनाच त्यांना द्यावं लागतं आणि जेवण पण अक्काच त्यांना घालत असतात. त्यामुळे त्यांचे 3-4 पीस तळून झाल्यानंतर अंड्याची जी आहे उकडीव अंड्याची 3 अंडे उकडलेले होते आणि बाबांसाठी 3 अंड्यांची चटणी ते बनलेली आहे, तर उकडून चटणी बनवलेली आहे. आणि त्यानंतर जे आहे तर फिशचा प्लॅन नव्हता, फिशचा प्लॅन अचानक झालेला आहे, कारण टिक्काबरोबर काहीतरी खायला बाबांना पाहिजे असेल म्हणून चपाती आणि इथे अंड्याची चटणी बनवली होती आणि आम्हीसुद्धा आमच्यासाठी एक एक चपाती जी आहे तर ती ठेवलेली होती. तर इथे जे आहे मी फिश टाकून देणार आहे. तेल जे आहे ते चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे आणि आता फिश झाल्यानंतर अक्का बाबांना वाढून देणार आहे. त्यानंतर मी तळून घेणार आहे सगळं काही टिक्क्याचं पूर्ण. आणि टिक्काचं मी तळायला घेणार आहे, तिकडे लगेच मुलं जेवायला बसणार आहे. आणि अशा पद्धतीने जो आहे ज्या दिवशी रविवार होता तर मला जास्त थंडी वगैरे वाजून आलेली होती. थंडी आणि ताप दोन्ही देखील मला कणकण आलेली होती आणि माझी इच्छा नव्हती की मी हे करणार आहे, पण अचानक जर मला असं काही करायचं म्हटलं आणि चिकन वगैरे काही बनवायचं म्हटलं ना किंवा कुठलंही असं किचनचं कुकिंगचं रेसिपी काही बनवायची म्हटली ना तर माझ्या एकदमच मला असं काही वाटतं की हे केलंच पाहिजे आपण. आणि मी अचानक पडले होते, कारण 7:45पर्यंत मला कंटाळा आला होता, सगळंच आवरलेलं होतं, भांडी वगैरे आणि पुढे कामाचं नियोजन नव्हतं, मुलांचा देखील अभ्यास झालेला होता, म्हणून मी सहजच पडले होते, कारण खूपच उशीर झाल्यासारखं वाटत होतं. आणि अशा पद्धतीने आम्ही दोघींनी मिळून जे आहे तर अक्काने जे अंड्याची चटणी आणि चपात्या बनवल्या होत्या, 3-4 चपात्या बनवलेल्या होत्या. आणि मी जे आहे तर त्या टायमिंगपर्यंत कोंबड्या ज्या आहेत तर संध्याकाळी पूर्ण दरवाजे वगैरे बंद करून यायचे असतात, पूर्ण चेक करायचे असतात की कोंबड्या बाहेर राहतात की नाही, तर तो टायमिंग थोडा अंधारातलाच असतो. तर मला पूर्ण तिथं तिथनं आल्यानंतर मग मला घरात हातपाय वगैरे धुवून आणि मक्याचा भरडा करून सगळं काम माझं उरकून झालेलं होतं. आणि मग टिक्क्याचा देखील मसाला वगैरे सगळंच एका जागेवर असतं, त्यामुळे टिक्क्याचं जास्त मला टेन्शन नसतं. अगदी झटपट टिक्का मी बनवू शकते आणि कितीही जणांचं म्हटलं तरी मी एकदम आरामशीर बनवू शकते. तर चला पुढे तुम्ही व्हिडिओ बघा की व्हिडिओ मी कसा बनवणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला चिकन टिक्का जर बनवायचा असेल ना तर खूप सोप्या सोप्या रेसिपी आहेत माझ्याकडे. नॉनव्हेजच्या रेसिपी एकापेक्षा एक आहेत माझ्याकडे, ज्या मी माझ्या चॅनलवर अगोदर अपलोड केलेल्या आहेत. फक्त चॅनल जे आहे ते माझं दुसरं आहे, तर हे माझं कुकिंगचं चॅनल आहे, तर त्यावरती मी नॉनव्हेजच्या रेसिपी अपलोड करत असते. नॉनव्हेजच नाही तर पूर्ण जे घरात बनते ना त्यामध्ये मी अपलोड करत असते. तर आता साधारण 8:30 वाजत आलेले आहेत, 8:15 वाजले असतील, कारण पहिली बॅच जेव्हा तर आम्ही 15 मिनिटातच ती तळून घेतलेली होती. तर पटपट झालेलं आहेत आणि नॉनव्हेजचं देखील पटापट जे आहे ते आम्ही उरकून घेतलेलं आहे. भांडी वगैरे मी सगळे घासून टाकले होते, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार होता आणि सोमवारच्या दिवशी गॅस वगैरे पुसून सगळं मला क्लीन पाहिजे असतं, कारण सोमवार माझ्यासाठी जास्त महत्त्वाचा असतो. आणि नॉनव्हेजचे जे पीस वगैरे होते तर ते सगळेचे सगळे रविवारीच फिनिश झाले पाहिजे इतक्याच प्रमाणात आणायचं आहे. आणि नॉनव्हेज जे आहे तर ते 1.25 किलो आणलेलं होतं, 1.25 किलो आम्हाला बस होतं. आणि इथे चिकन आणलेलं होतं, कारण बॉयलरचं आणलेलं होतं. बॉयलर जे आहे पटकन तळून होतं म्हणून आम्ही ते बॉयलर आणलेलं होतं. आणि मुलांना टिक्का खूप आवडतो. तर अक्कांचं झालेलं आहे, तर मी आता बसणार आहे तळण्यासाठी. तर चला तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा.
चाल दुसरं ते प्लेट घ्यायची ना टाकायला ठेवायला.
ताटली का
ताटली तेच.
सर्फिंग डिश
नाही तर तू कशावर ठेवशील ते?
गिरण बंद करा अक्का.
म्हणलं ते झाल्यावर तू कशावर ठेवशील ते?
ताटात तिथं नाही याच्या खाली ताटात. तू आज लई इंटरेस्ट नाही काढ राहिली, लई इंटरेस्ट नाही काढ राहिली आणि व्हिडिओ.
माझी राहील मला. नॉन व्हेज कर बघ, त्यांनी बघायचं कसं मग माहित. एक शब्दाच्या कोण
एक प्लेट घे बरं पप्पा द्यायला, म्हणजे कळण तिखट येतं.
तू आहे इथं.
हा
ये.
हा.
पप्पाला एक देऊन पाहिजे याच्यातलं.
मागून एक डिश वगैरे घे ना.
काय घेऊ आता डिश?
पप्पा जायला.
हीच घेऊन जा ना, एकच घेऊन जाते का?
मग.
चालू आहे ना, पहा बरं बटन दाबून.
कबर लागतंय.
सुना हमने.
मम्मी, ते पीस काटायचे. मग काय बिना काटायचे राहते का मासे? राहते ना.
नाही, काटे आहे थोडे आहे साप. दीदीने खाल्लं ना.
ते चालू करलो. उल्लू.
तुम्हाला पीस कोणा कोणाला खायचे फिशचे?
मी नाही खाणार, मी काटे राहते ते. पप्पाला दे. तळून.
तर अशा पद्धतीने संडे जो आहे तर आमचा झालेला आहे मस्त. आणि संडेच्या दिवशी या 2-3 रेसिपी आमच्या घरात बनलेल्या होत्या. अंड्याची चटणी बनलेली होती, फिश टिक्का आणि चिकनचा टिक्का. तर एक दिवस आहे तर कोंबड्याच्या रस्स्याची रेसिपी देखील मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे, पण त्याला किती वेळ लागतो ते सांगता येणार नाही आहे, कारण रोजचे वेगवेगळे व्हिडिओ असतात आणि प्रत्येक व्हिडिओला मूळ प्रॉब्लेम आहे की वेळ भेटत नाही, एडिटिंग सगळ्याच गोष्टी होत असतात. तर हा व्हिडिओ देखील माझा जरा लेट आलेला आहे, एक की 2 दिवस लागलेला आहे व्हिडिओला. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर टिक्का बनवायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. अनेक कावेरी गावरान जातीच्या कोंबडीची माहिती घेण्यासाठी लवकरच आपण दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.